भारतीय जनता पक्षाच्या आमच्या नगराध्यक्षाचे उमेदवार श्रद्धाताई भोसले आणि आमचे सगळेच भारतीय जनता पक्षाचे उमेदवार यांना सगळ्यांना एकत्र घेऊन आमचे भारतीय जनता पक्षाचे आमचे सगळेच पदाधिकारी कार्यकर्ते एकत्र मिळून आज सावंतवाडीकरांसमोर आम्ही एक भव्य अशी मोठी रॅली काढलेली आहे. ह्या रॅलीच्या माध्यमातून आम्ही परत एकदा आमच्या सावंतवाडीकरांना आम्हाला विश्वास द्यायचा आहे की आम्ही उद्याचं मतदान किंबहुना उद्याचा आशीर्वाद त्यांची सेवा करण्यासाठी आम्ही मागतो आहोत. पुढची 5 वर्ष त्यांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आम्हाला आणायचं आहे. आम्हाला ऐतिहासिक असे प्रकल्प इथे राबवायचे आहेत. सावंतवाडीचा चेहरा मोहरा बदलण्याची एक सुवर्ण संधी श्रद्धाताईंच्या रूपाने आपल्याकडे आज चालून आलेली आहे. ज्या राजघराण्याने आपल्या ह्या सावंतवाडीला खऱ्या अर्थाने ओळख दिलेली होती, इतिहासामध्ये पूर्ण सावंतवाडीचा प्रवास हा राजघराण्याच्याच माध्यमातून आज घडलेला आहे आणि पुढेही घडवण्याची एक सुवर्ण संधी आपल्याकडे उद्या चालून आलेली आहे. म्हणून मतदार बंधू भगिनींनी आणि तरुण मित्रांनी सगळ्यांनी एकत्र येऊन आदरणीय आमच्या श्रद्धाताईंना आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांना भरघोस असा मतदानारूपी आशीर्वाद तुम्ही द्यावा. श्रद्धाताईंना मतदान म्हणजे आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना मतदान, श्रद्धाताईंना मतदान म्हणजे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मतदान, श्रद्धाताईंना मतदान म्हणजे आदरणीय रवी चव्हाण साहेबांना मतदान, श्रद्धाताईंना मतदान म्हणजे आदरणीय राणे साहेबांना मतदान. आणि मी पालकमंत्री म्हणून पण मी माझी जबाबदारी स्वीकारतो की उद्या श्रद्धाताई आणि आमच्या सगळ्या टीमला निवडून आल्यानंतर सावंतवाडीसाठी, या शहराच्या विकासासाठी राज्य सरकारचा प्रतिनिधी म्हणून एकही रुपयाची निधी कमी पडून देणार नाही. त्याच्याही पुढे जाऊन ह्या चारही शहरांना चांगल्यातले चांगलं जास्तीत जास्त निधी देण्याची जबाबदारी ही देवाभाऊंच्या वतीने माझी असेल, हा विश्वास आजच्या निमित्ताने देतो.
विरोधकांनी फार डिवचण्याचा प्रयत्न केला, मात्र शेवटपर्यंत विकास हाच तुमचा मुद्दा राहील.
कारण का सावंतवाडीचा मतदारच आमचा केंद्रबिंदू आहे. हा नितेश राणेची ही वैयक्तिक निवडणूक नाही, आमच्या वैयक्तिक आमच्या हेवे दावे दाखवण्याची ही निवडणूक नाही, उणी धुणी काढण्याची ही निवडणूक नाही. सावंतवाडीचा मतदार हा पुढचे 5 वर्ष त्यांचं आयुष्य आमच्या हातात सोपवण्यासाठी ही निवडणूक आहे. 2 डिसेंबर 2025 ही परत आमच्या आयुष्यामध्ये परत कधीच येणार नाही. पुढच्या 5 वर्षानंतर ही संधी आम्हाला मिळणार आहे. म्हणून आम्ही सावंतवाडीच्या मतदारालाच केंद्रबिंदू नजरेसमोर ठेवून आम्ही मतदान मागतो आहोत, विकासाचाच अजेंडा नजरेसमोर ठेवून आम्ही पुढे चालतो आहोत आणि तोच प्रवास आम्हाला उद्या त्यांचा सगळ्यांचा आशीर्वाद मिळाल्यानंतर 3 तारखेला तो संदेश आमच्यापर्यंत पोचेल आणि 4 तारखेपासून आम्ही कामाला लागू.
रॅलीला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता रॅलीला.
सर, स्थानिक आमदार जे आहेत, स्थानिक आमदार जे आहेत त्यांनी इथला मोती तलावाचा मुद्दा असेल, मल्टी स्पेशालिटी असेल आणि त्याचबरोबर काही भावनिक मुद्दे, मराठीचा मुद्दा, हे तीनच मुद्दे आणि भावनिक करण्याचा प्रयत्न केला.
पण तुम्ही एक विचार करा, ज्या राजघराण्यांनी या Sawantwadi ला सुंदरवाडी ओळख दिली, मोती तलाव कोणी निर्माण केला? रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शाळा, शिक्षण या सगळ्या ह्या ज्या काही बाबी आहे सावंतवाडीकरांना देण्याची कोणी सुरुवात केली? आणि म्हणून ज्याची ओळखच, ज्या Sawantwadi ला ओळखच सुंदरवाडी ह्या राजघराण्याच्यामुळे अगर मिळाली असेल तर राजघराण्यातले अगर व्यक्ती आपल्या या एका खुर्चीवर आपल्याला आशीर्वाद मागतोय, नगराध्यक्षाची निवडणूक तर आमच्या श्रद्धाताई लढवत आहेत, मला वाटतं हे राजकारण करण्याची ही वेळच मुळामध्ये नव्हती. ही निवडणूक, जसे मी अगोदर आपल्याला बोललो की ही निवडणूक राजघराण्याला ज्यांनी आपल्याकडून काहीच मागितलं नाही, कधीच काय अपेक्षा ठेवली नाही, नुसतं आपल्याला दिलेलं आहे, त्यांना अगर आपल्याला परतफेड करण्याची अगर संधी मिळाली असेल तर Sawantwadi च्या जनतेने, Sawantwadi च्या सगळ्या राजकीय पुढाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी एकत्र मिळून श्रद्धाताईंसाठी आणि सगळ्यांसाठी काम करायला हवं होतं. राजकारणामध्ये राजकारण करत असताना माणुसकी नजरेसमोर ठेवून आपण काम करायला पाहिजे. आपण भारतीय जनता पक्ष, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस ह्या सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते होण्याच्या अगोदर आपण सावंतवाडीकर आहोत, आपण सिंधुदुर्गकर आहोत आणि त्या चष्म्यातून अगर ही निवडणूक पाहिली असती तर आज हे कुठलीच टीका टिप्पणी केली नसती. आज मोती तलाव असेल, मल्टी स्पेशलिस्ट असेल, आमच्या लखमराजेजींनी पत्रकार परिषदेमध्ये काय बोलले, ते सगळे प्रश्न सोडवण्याची जबाबदारी त्यांची आहे. राजघराण्याने अगर इकडल्या विकासाची जबाबदारी घेत असतील, त्याला सत्तेची जोड आमच्या माध्यमातून मिळत असेल तर सावंतवाडीकरांचा विकास तुम्ही विचार करा किती गतिमान पद्धतीने होऊ शकतो किंवा संधी आपल्याकडे आलेली आहे. ते म्हणून ही संधी आपण सोडता कामा नये. राजकारण राजकारणाच्या जागी दीपक केसरकर साहेब पण कितीही काय बोलले असले तरी त्यांचाही आशीर्वाद मी परत एकदा परत परत सांगतो, त्यांचाही आशीर्वाद श्रद्धाताईंनाच आहे. 3 तारखेचा विजयी गुलाल उडवण्यासाठी केसरकर साहेब आमच्या खांद्याला खांद्याला उभे असतील, विजय रॅलीमध्ये आमच्याबरोबर असतील, एवढा ठाम विश्वास तुम्हाला देतो. म्हणून तुम्ही तुमचे कॅमेरे तयार ठेवा.
साहेब, उपमुख्यमंत्र्यांनी काल पुनरुच्चार केला की मी नगर विकास मंत्री आहे आणि त्याच्यामुळे बाकीच्या गोष्टींवर तुम्ही विश्वास ठेवू नका, मी निधी कमी पडू देणार नाही, असं त्यांनी विधान केलं.
आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत.
शिंदे साहेबांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे की राज्यातली प्रत्येक फाईल प्रत्येक डिपार्टमेंटची याची शेवटची सही ही आदरणीय मुख्यमंत्र्यांची असते. त्यांच्याच सहीनी कोणाला निधी द्यायचं, कोणाला ती यादी नक्की करा, हे सगळ्याच्या सगळ्या आदरणीय मुख्यमंत्र्यांच्याच सहीनी सगळे निर्णय होतात. काल आदरणीय अजितदादांनी कुठल्या तरी सभेमध्ये जाहीर सांगून टाकलंय की मी अर्थमंत्री असलो तरी निधी बाबतीचे अंतिम निर्णय हे मुख्यमंत्री घेतात. आणि म्हणून अगर ह्या महाराष्ट्रात सबकुच अगर देवाभाऊ असेल तर मग दुसऱ्याकडे मतदान करण्याचं कारणच काय, याचा विचार करावा.
काल पहिल्यांदाच राजघराण्यावर दीपक केसरकरांनी थेट टीका केली, नाव घेऊन.
हे म्हणजे हे खरं म्हटलं तर हा माणुसकीच्या चौकटीच्या बाहेरचा विषय आहे. त्यांच्या पूर्ण प्रवासामध्ये राजघराण्यांनी त्यांना केलेली मदत, त्यांना दिलेला पाठिंबा, विकास जरी जेव्हा जेव्हा करण्याचा प्रयत्न केला तेव्हा तेव्हा ह्या राजघराणे त्यांच्याबरोबर उभं राहिलेलं आहे. म्हणून मला असं वाटतं दीपक केसरकरजींनी हे विचार करावा की 2 तारीख ही जाऊन 3 तारीख कधीतरी उजळेल, परत एकदा हे राजघराणं आपल्यासाठी सेवेसाठी नेहमी तिथेच असेल. आणि म्हणून आज पण वेळ गेलेली नाही, आज रात्री 10 वाजेपर्यंत प्रचार करण्याची संधी आहे. दीपक केसरकर साहेबांनी राजघराण्या म्हणजे आमच्या श्रद्धाताईंना बिनशर्त पाठिंबा जाहीर करावा अशी शेवटच्या वेळी त्यांना विनंती करतो.
साहेब, दीपक केसरकर असं म्हणतायत की हे शहर लँड माफियांच्या ताब्यात देऊ नका, त्याकडे तुम्ही कसं बघता?
म्हणजे कोण, त्यांनी नावं घ्यावी, त्यांनी नावं घ्यावी. लँड माफिया म्हणजे नेमकं कोण, त्यांनी नावं घेतलं तर त्याच्यावर आम्ही बोलू शकतो. जो बाण आमच्याकडे येतच नसेल त्याच्यावर आम्ही उत्तर का देऊ?
नाही, पण त्यांनी एक असं म्हटलं की तुमच्याकडे तुम्ही अवैध धंद्यावाल्यांच्या कारवाई करता आणि इथे उमेदवारी देताना मात्र अवैध धंदेवाल्यांना देणार.
कोणाला दिली आहे, कोणाला दिली आहे? कोणालाही दिलेले नाही आहे. चुकीच्या पद्धतीने कोणालाही केसमध्ये गुंतवलं जात असेल तर त्याच्यावर ॲफिडेव्हिट झालेले आहेत. आमच्या देशात राज्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान चालतं, नुसतं आरोप प्रत्यारोप करून चालत नाही, पुरावे द्यायला लागतात. आणि मी पालकमंत्री आहे ना.